नामदार महादेवरावजी जानकर साहेब, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा नामदार शालिनीताई विखे पाटील, माजी महसूल मंत्री आदरणीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब, माजी राज्यमंत्री आदरणीय आमदार सुरेशरावजी धस साहेब, मी मान्यवरांना विनंती करतो की आपण प्रतिमा पूजन करावं. सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलनाने आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात होते आहे. कृपया मंचावरती कुणी येऊ नये, प्रमुख मान्यवरांच्या व्यतिरिक्त सर्वांनी आसनस्थ होऊन घ्यावं.
महिला मंडळींना व पुरुषांना विनंती आहे की त्यांनी जागेवरच खाली बसून घ्यायचं आहे.
महिलांना विनंती आहे, आपण खाली बसा. आता सगळा कार्यक्रम आपल्याला डोळ्याने दिसेल, खाली बसा सगळेजण.
सर्वांना आग्रहाची विनंती आहे, सर्वांनी आपापल्या जागेवर खाली बसून घ्यायचं आहे.
मागे उभा असणारा तरुण वर्ग, आपण जर खाली बसला तर मागच्यांना कार्यक्रम पाहायला मिळेल. मी प्रमुख मान्यवरांना विनंती करतो की आपण मंचावरती यावं. बाकीच्या सर्व पाहुण्यांना विनंती करतो की आपण पुढे.
सगळ्यांनी खाली बसून घ्यावं. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आपण सगळ्यांना खाली बसावं. या ठिकाणाहून सगळ्यांना बाजूला करावं. पत्रकार बांधवांना विनंती. पगडी आणि हे विश्वाची माझे घर असं बहुजनांसाठी म्हणणाऱ्या संत जानकर साहेबांचा सत्कार विशेष होतो आहे. पगडी आणि घोंगडी भेट दिली जाते आहे. हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्या वतीने ही घोंगडी भेट दिली जाते आहे. एकदा जोरदार टाळ्या आपण सर्वांनी वाजवाव्यात. वा. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नेतृत्व आदरणीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेबांचा सत्कार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर महाराजांना विनंती करतो की आपण आदरणीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेबांचा सत्कार करावा. पुणेरी पगडी, शाल, <laughs> हार, हार, ज्ञानेश्वरी पुष्पगुच्छ भेट दिला जातो आहे. अवघाची संसार सुखाचा करीण आनंद भरिण तिन्ही लोकात ज्ञानेश्वरांच्या उक्तीप्रमाणे ही ज्ञानेश्वरी भेट दिली जाते आहे आणि साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा जिल्हा परिषद अहमदनगरच्या अध्यक्षा सभागृहती नामदार शालिनीताई विखे पाटील यांचा सत्कार. शालिनीताईंना विनंती करतो की आपण शालिनीताईंचा सत्कार करावा. नावकरी आहेत दोघे. सभागृहती शालिनीताई विखे पाटील यांचा सत्कार सभागृहती शालिनीताई देशमुख या ठिकाणी करत आहेत. <laughs> आज कार्यक्रम संपेपर्यंत फेटा काढायचा नाही. पगडी पगडी काढली.
पगडी कुणीच काढू नका. यानंतर संगीत बंद करा, संगीत. यानंतर कोपरगाव मतदारसंघाचे आमदार आमदार स्नेहलताताई कोलेताईंचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. मी आदरणीय शालिनीताई देशमुख यांना पुन्हा विनंती करतो की आपण आदरणीय आमदार स्नेहलताताई कोले यांचा सन्मान या ठिकाणी करावा. आदरणीय आमदार स्नेहलताताई कोले यांचा सन्मान या ठिकाणी. चला चला, साहित्य द्या. हार द्या, हार द्या. त्यानंतर खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. निवृत्ती महाराज देशमुख यांना मी विनंती करतो की आपण खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेबांचा सत्कार करावा. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात, सर्वांचाच सत्कार करावा वाटतो, परंतु आपल्याला मान्यवरांची मनोगत सुद्धा ऐकायचे आहे, त्यामुळे आपण सत्कार समारंभ याच ठिकाणी थांबूयात. मी सगळ्यांचं क्षमस्व या ठिकाणी व्यक्त करतो. हा हा जिल्हा अरे मग यानंतर आजचा या अभिष्ट चिंतन सत्कार आपण घेणार आहोत. शनी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. शनी महाराजांचा एक सत्कार मी त्यानंतर जिल्हा परिषद महिला बाल कल्याण अधिकारी सन्माननीय विजयमाला माने मॅडम यांना विनंती करतो की आपण पुढे यावं आणि हरिभक्त परायण शालिनीताई देशमुख महाराजांना विनंती करतो की आपण माने मॅडमचा सत्कार करावा. यानंतर सन्मान्य सर्वांचीच मी माफी या ठिकाणी व्यक्त करतो. सर्वांना विनंती करतो की आपण खाली बसावं, मागील मंडळी स्टेजवरची. यानंतर अभिष्ट चिंतन सत्कार आपण या निमित्ताने घेतो आहोत. ज्यांचा आज वाढदिवस आहे, अभिष्ट चिंतन आहे, असे हरिभक्तपरायण समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचा आज वाढदिवस अभिष्ट चिंतन आहे, त्यानिमित्ताने आपण त्यांचा सत्कार करत आहोत. हा हरिभक्तपरायण शालिनीताई देशमुख हा झाला का? सचिन डेंगळे यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला महाराजांचा अभिष्ट चिंतन सत्कार सोहळा या ठिकाणी होतो आहे. सतीश डेंगळे यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला यायचे.
एकदा सगळे शांत बसा, थांबा सगळेजण. केक राहू द्या, 2 मिनिटं थांबा, केक एकच मिनिटं ठेवा खाली. सगळ्यांनी लक्षात घ्या, मूलगंध, सारगंध आणि पुष्पगंध म्हणजे फुलाचा सुगंध, स्वयंपाक केला गृहिणी तर त्याचा वास हा वाऱ्याच्या दिशेनं वाहतो. पण महाराष्ट्र नाही, भारतात नाही, जगभर ज्यांची कीर्ती पसरलेली आहे ते आपल्या या गावचं भूषण, आपल्या संगमनेर तालुक्याचं भूषण म्हणजे हरिभक्त परायण इंदोरीकर महाराज आहेत. सर्वांना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांना वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा द्याव्या. खेमनर सर या ठिकाणी महाराजांचा सत्कार करत आहेत. सगळ्यांनी खाली बसावं. स्थानिक सत्कार नंतर होतील, खाली बसा सगळेजण. व्यासपीठावरील मान्यवर कृपया कृपया खाली बसावं. या निमित्ताने माजी महसूल मंत्री आदरणीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब या ठिकाणी महाराजांचा सत्कार करत आहेत. माजी महसूल मंत्री आदरणीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब या ठिकाणी हरिभक्त परायण इंदोरीकर महाराजांचा सत्कार करत आहेत. स्थानिक सत्कार नंतर होणार आहे. मागे चला सगळेजण, प्रमुख मान्यवर या ठिकाणी सत्कार करतात. चला बाकीचे बाजूला व्हा. त्यानंतर जिल्हा परिषद अहमदनगरच्या अध्यक्षा सभापती शालिनीताई विखे पाटील यांच्या वतीने सन्माननीय हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचा सपत्नीक सत्कार होतो आहे. जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या वतीने हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचा सत्कार शालिनीताई विखे पाटील यांच्या वतीने होतोय. त्याचबरोबर माननीय नामदार पंकजाताई मुंडे आणि माननीय नामदार महादेवरावजी जानकर साहेब यांचाही सत्कार जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष नामदार शालिनीताई विखे पाटील यांच्या वतीने होतोय. बाजूला व्हा. चला चला स्टेजवरून जागा खाली करा. मंचावरील इतर मान्यवरांनी खाली व्हा, उगाच गर्दी करत आहेत आपण सगळे. मंचावरील सगळ्यांनी कृपया बाजूला व्हावं, विनंती आहे. प्रमुख मान्यवरांच्या व्यतिरिक्त कुणीच इथं उभं राहू नका. महादेवरावजी जानकर साहेबांच्या वतीने सपत्नीक महाराजांचा सत्कार या ठिकाणी.
स्टेजवरील गर्दी कृपया कमी करा. महाराजांनाच विनंती आहे आता हे सगळे प्रमुख प्रमुख सहा मान्यवरांच्या व्यतिरिक्त कोणीच मंचावरती उभं राहू नका कृपया. चला चला. यानंतर संगमनेर तालुका पंचायत समितीचे बीडीओ शिंदे साहेब आणि सातपुते साहेब महाराजांचा सत्कार करतात. महाराजांचा सत्कार प्रमुख मान्यवर या ठिकाणी करतात. आपण सगळेजण सुद्धा करणार आहोत. चला, महाराजांचा सत्कार केक कापून सुद्धा विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी झालेला आहे. सत्कार पूर्णपणे बंद झालेले आहेत आता. एखादे दार बंद व्हावं तसे सत्कार पूर्णपणे बंद केलेले आहेत पूर्णपणे. सत्कार समारंभ झालेला आहे, सगळ्यांनीच खाली बसा तसं कार्यक्रम. यानंतर आजच्या या कार्यक्रम.